मित्रांनो, समोर आहे आपल्या सरदार, हिंद केसरी सरदार. आज आपल्या मुंबई केसरीमध्ये ओपनच्या गटामध्ये गटपात झालाय. दादा, माहिती द्या. दादा, तुमचं नाव सांगा आधी.
आपला सरदार कोनगावचा मुकेश पाटील, समीर शेठ भोईर यांचा आज कडेनी गटपास झाला. एक नंबर फाटीतून कुठलाच बैल गटपास नाही झाला, आपला सरदार गटपास झाला.
म्हणजे आजच्या मैदानामध्ये जितकी पण बैला पळाली त्या एक नंबर पाठीमध्ये एक पण बैल ना पाहिला.
नाही नाही, एक नंबर फाटी एकदम खराब फाटी होती, तरी आपला बैल एकदम पळाला आणि गटपास झाला.
मग कुठं ना कुठं एक चांगलं म्हणजे एक लक होती आज बोलायला गेलं तर काय हरकत नाही.
हो, मुंबईमध्ये जरा बैल आपला पळत नव्हता असं सगळ्यांचं म्हणणं होतं, पण आज बैलांनी दाखवून दिला, कडेनी गटपास झाला.
काय सांगाल आजच्या नियोजनाविषयी? पहिल्यात कोण होता?
पैऱ्यात आपल्याला नाशिकचा भोला म्हणून बैल होता.
तो पण ओपन मध्ये म्हणजे बैल आहे का पूर्ण दुसरा आहे काय?
हो, बैलच आहे तो पण, त्यांनी बी मस्त, तो बी बैल मस्त पळाला.
बरोबर आहे. काय सांगाल मग, आज ही सर्वात चांगली एक स्पर्धा मुंबईमध्ये आपल्या पहिल्यांदाच अशी राजूदादांनी घडवली आणि एक
हो, साईराजने एकदम छान अशी स्पर्धा केली आहे. मैदान वगैरे एकदम भारी आहे, बॅरिगेट वगैरे एकदम छान केलंय, आयोजन एकदम भारी केलंय, चांगला केलंय.
आयोजन खूप चांगलं केलंय. कुठं ना कुठं त्यांचं पण लक्ष आहे खूप, मी बघतो मेहनत घेतात ते.
खूप मेहनत घेतली आहे. सगळ्यांचं म्हणणं होतं, बोलत होते की नाही होणार नाही होणार, पण त्यांनी करून दाखवला आणि छान स्पर्धा केली आहे,
एक मागच्या वर्षापासून ते प्रयत्न चालू होतं, ते पावसामुळे काही कारणास्तव मुळे ते रद्द करायला आलं आणि या वर्षी ते घडून आले. काय सांगाल मग?
घडून आली आणि एकदम सुंदर आयोजन केलंय त्यांनी.
आणि त्याच मुंबई केसरी, मुंबई महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये तुमचा सरदार गटपात झाला, काय सांगाल मग?
एकदम छान वाटतंय सगळ्यांना. गाडी कडेनी पळून गटपात झाली, त्याच्यामुळे सगळ्यांना आनंद आहे.
गाडीला खूप स्पीड होता दादा, काय सांगाल?
खूप स्पीड होता खालून गाडीला, कडेनी लागलेली सगळ्यांना जरा असं वाटलेला की बैल आपला पळणार नाही, मुंबईमध्ये पळत नव्हता, पण आज बैलाने आमची हाऊस पूर्ण केली.
सरदारच्या विषयी अजून माहिती द्या ना. आज बिंजोरमध्ये पण चांगली चांगली कामगिरी असेल.
बिंजोर मध्ये पळतोच आपला बैल, पण वरती एकदम घाटावर छान पळतो. उपमुख्यमंत्री केसरी झाला आपला बैल, मुख्यमंत्री केसरी झाला, पेडगाव केसरी झाला, वरती बैलांनी खूप नाव केलंय आपल्या.
किती वर्षापासून बैल हा तुमच्या जवळ आहे?
हा बैल आपल्या जवळजवळ 5-6 वर्ष आहे.
5-6 वर्षाचा त्याचा एक इतिहास राहिलाय. मग ते दिवस आठवण येत असतील आणि एक घाटावर न खेळताना आज इथं मुंबईमध्ये खेळतोय तो
ही मुंबईमध्ये खेळतो, घाटावर बिंजोड खूप छान खेळतो तो. याजी आणि वादलची गाडी पळाली, 77 बिंजोड केलता त्यांनी.
एकच पायऱ्यात आणि नॉनस्टॉप, ते पण एकही गुलाल न पडता ती 77 गुलाला घेतलेली.
हा एकाच पायऱ्यामध्ये न पडता गेलत्या. हो,
अजून काय सांगाल याच्या गुरु सरदारच्या विषयी? आज तुमच्या जवळ आहे आणि इतका सर्व लोकांचा सपोर्ट सुद्धा आहे. आज
सगळ्यांचा सपोर्ट आहे. मुकेश शेठ पाटील आणि समीर शेठ भोईर यांचा बैल खंबीर साथ आम्हाला प्रमोद शेठ पाटील यांचे आहे. सगळ्या पोरांचं नियोजन असतो आणि त्या नियोजनामुळे आज बैलांनी दाखवून दिला की मुंबईमध्ये बी बैल पळू शकतो.
कुठं ना कुठं तुमच्या गावाचं नाव पण पुरं आज घेऊन जातोय बैल.
कोनगाव हिंदकेसरी ग्रुपच आहे पूर्ण आमचा.
तर कोनगाव हिंद केसरी.
दादा, आपली ओळख द्या.
मी प्रमोद पाटील, कोनगाव भिवंडी, हिंद केसरी सरदार ग्रुप कोनगाव भिवंडी.
आणि एक आधारस्तंभ म्हणून तुमची एक ओळख आहे या ग्रुपची, काय सांगाल?
हा, या ग्रुपमध्ये सिनियर मीच आहे, सर्वांचा मी अण्णा आहे. आणि हिंद केसरी सरदार ग्रुपमध्ये मुकेश पाटील, प्रमोद पाटील आणि समीर भोईर यांच्या नेतृत्वाने हा आमचा ग्रुप चालतो. आणि सरदार बैल बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं खाली पळत नाही, पण सरदार गेल्या 5-6 महिन्यापासून लंपी झाली, लंपीतून बरा होतो न होतो तर लंग्सचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यातनं पण सर्वांच्या मुलांच्या मेहनतीने आणि सिंग डॉक्टर यांच्या नियोजनाखाली सरदार आता चांगला झालेला आहे. आणि त्याला म्हणजे आता कुठे तो रुटीनला लागलेला आहे आणि पहिलीच मुंबई केसरी ही त्यांनी आता गट पास केलेला आहे कडेने पडून.
काय अपेक्षा असतील मग?
अपेक्षा आता असंच आहे का भले गुलाल तरी बराच दिवस सरदार हा बसून आणि बिमारीमुळे बाहेर पडला नाही, पहिल्यांदाच पडले. आम्हाला एक नंबरची अपेक्षा नाही, पण गुलाल होऊ दे अशी आमची हिंद केसरी सरदार ग्रुप कोनगावची सर्वांची अपेक्षा.
म्हणजे आजचा हा मुंबई महाराष्ट्र केसरी याच्यामध्ये गुलालात राहायची एक इच्छा आहे तुमची.
हा इच्छा आहे अजून
कदाचित देवाची इच्छा झाली तर तुम्ही नंबर सुद्धा घेऊ शकता दादा आज.
ते आता आहेच, आमची इच्छा आहेच, पण निदान आम्हाला सुरुवात रुटीन चांगली व्हावी, एक गुलाल मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
म्हणजे भरपूर दिवस लोक म्हणत होती की सरदार पलत नाही आणि त्या लोकांना कुठं ना कुठं उत्तर दिलंय आज सरदारने,
हा उत्तर सरदारनी त्याच्या पल्ल्यानीच दिलेलं आहे, कोणाला बोलून नाही पण पळून दाखवला बैलांनी.
पलून दाखवला. काय बोलणारी लोक खाली बोलून जातात, पण एका बैलाच्या मागे किती मेहनत असते ती आज तुम्ही स्वतः पण करतात, तुम्हाला माहिती असेल. आणि ज्यांची कोणाची बैला असतील त्यांनी तर बोलावंच नाही असं माझं तर असं म्हणणं आहे. काय सांगाल याविषयी?
गेली 6 महिने सरदार हा बिमारीशी झुंजतोय. तो लंपी झाला, लंपी म्हणजे लंप झाला, लंपचा एवढा प्रॉब्लेम झाला होता का आम्ही सिंग डॉक्टर आहेत त्यांच्या नियोजनाखाली आम्ही दिल्लीवरनं डॉक्टर त्यांच्या सल्ल्याने सरदारला औषध उपचार गेली 3 महिने चालू होता आणि त्याच्यातनं तो आता कुठं सावरतोय आणि सावरून त्यांनी पहिलाच आम्हाला एवढ्या मोठ्या मुंबई केसरी याच्यामध्ये आम्हाला त्यांनी पब्लिकने गट पास करून दिला.
भाव्या हातोच तिथंच ना. हातोरी गायब केली.
हा सरदार तर हा पब्लिकचाच बादशाह आहे, पण त्यांनी आज दाखवून दिला का मी बऱ्याच दिवसांना आलो पण रेंजमध्ये आलोय.
म्हणजे कमबॅक केला त्यांनी
हा कमबॅक फार फार भारी सुंदर.
आणि कुठं ना कुठं आज तुमचा जर गुलालात राहिली गाडी तर एक समजावा एक या सुद्धा होईल, आनंद व्यक्त सुद्धा होईल संध्याकाळी ग्रुपचा. कारण भरपूर दिवस एक चर्चा होती सरदार पलत नाही आणि तो गुलालात बसला तरी नक्कीच तुम्हाला एक स्वप्न तुमचा होता की त्यांनी पलावा आणि त्यांनी तो करून दाखवली कारकिर्दी. जसं त्याचं नाव आहे त्याच नावाप्रमाणे आणि त्यांनी स्पीड लावला गाडीला आणि एक चांगलं आयोजन सुद्धा. आयोजनाविषयी काय सांगाल मग?
बैलाने बऱ्याच दिवसापासून सुद्धा चांगला स्पीड देऊन आमच्या मनातल्या इच्छा पुरे केल्या. आता आमची एकच इच्छा आहे, भले नंबर नको पण गुलाल राहू दे. ही आमची सर्व हिंद केसरी ग्रुप सरदार ग्रुप कोनगावच्या मुलांची आणि आमची अपेक्षा आहे. आणि नियोजनाच्या बाबतीत बोललं तर साईराजने खूप मेहनत घेऊन मुंबईमध्ये कोणी एवढा मोठा मैदान घ्यायला धजत नाही. त्या साईराजनी गेल्या वर्षापासून तो प्रयत्न करतो. मागच्या वेळी काही कारणास्तव अपयश आलं, तो सर्वांना माहिती आहे का आलं, पण यावेळेस त्यांनी दटून राहून एवढं मोठ्या मैदानाचं नियोजन केलं ना. आज जे आता 3 वाजले, 3 वाजे पर 3:30 म्हणजे 4 वाजायला आले, आजपर्यंत तरी मैदान एकदम सक्सेसफुल आणि चांगले नियोजनबद्ध काम चालू आहे.
आणि तुम्ही स्वतः एक गाडा मालक असताना दुसऱ्या गाडा मालकांना काय सांगाल की आज आपलं मैदान सक्सेस झाला पाहिजे एकदम चांगल्या रीती?
गाड्या मालकांना एकच आहे, हरो जितो एन्जॉय आपल्या प्रत्येकाने केला पाहिजे, पण समोरचा व्यक्ती दुखेल ना असं एन्जॉय करा. आणि हा आपला बैलगाडी हा शेतकऱ्यांचा खेळ आहे, पारंपरिक चालत आलेला महाराष्ट्राच्या लाल मातीचा जसा कुस्तीचा खेळ आहे तसा बैलगाडी छकड्याचा खेळ आहे. हा याला पारंपरिक पद्धतीनेच आपण जोर देऊन हार जीत पचवण्याची प्रत्येक तरुणाने आता या खेळात नवीन तरुण आले, तरुणांना माझा एकच सल्ला आहे का तुम्ही काम धंदा करून शिक्षण बघून या खेळात टिकून राहा आणि कुठेही वादविवाद न करता हा मैदान किंवा हे खेळ सक्सेस करा, तर तुम्हाला यश येईल.
चालेल चालेल दादा, आता सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि सेमी जर झाली तर नक्की फायनलसाठी पण बेस्ट ऑफ लक असेल माझ्या चॅनलकडून.
ओके, धन्यवाद. सर्व हिंदकेसरी कोनगाव ग्रुपच्या तुमच्या चॅनलचे फार फार आभार. ना असेच लोकांपर्यंत तुम्ही या महाराष्ट्राचा खेळ पोहोचवता त्याबद्दल हिंदकेसरी कोनगाव आणि मुकेश पाटील, प्रमोद पाटील यांच्याकडे तुमच्या चॅनलचं खूप खूप आभार आणि खूप धन्यवाद.
धन्यवाद.